तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
पहिला प्रश्न, जगातील सर्वाधिक खाद्यतेल वापरकर्ता देश कोणता आहे?
ये रहे आपके option.
A Pakistan, B Afghanistan, C Bharat, D Bhutan. उत्तर आहे सी भारत. पुढचा प्रश्न, डॉपलर वेदर रडार हे कोणत्या राज्यात बसवण्यात येत आहे? डॉपलर.
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Telangana, C Karnataka, D Gujarat. उत्तर आहे C Karnataka, Doppler weather radar. पुढचा प्रश्न, भारतातील मेट्रो रेल्वेची नेटवर्क किती किलोमीटर आहे?
ये रहे आपके option.
A 500 kilometre, B 800 kilometre, C 900 kilometre, D 1000 kilometre. उत्तर आहे डी 1000 किलोमीटर. पुढचा प्रश्न, मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये भारत जगात कितव्या स्थानी आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए पहिल्या स्थानी, बी दुसऱ्या स्थानी, सी तिसऱ्या स्थानी, डी चौथ्या स्थानी. उत्तर आहे सी तिसऱ्या स्थानी आपण आहोत. पुढचा प्रश्न, देशात मेट्रो रेल्वेची सेवा किती राज्यात पोहोचली आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 5, बी 8, सी 27 आणि डी 11.
उत्तर आहे डी, 11 राज्यात ही सेवा पोहोचली आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न मित्रांनो, ना अंग ना रूप तरीही रोज येतं, बोलणं त्यांचं ऐकतो पण कधीच पाहत नाही. उत्तर कमेंटमध्ये करा. माहीत असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.